नमस्कार मित्रांनो, सर्व शिक्षकांना महत्त्वाची बातमी आहे. शिक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे शिक्षकांची सेवा ज्येष्ठता, तसेच शिक्षकांची पदोन्नती, शिक्षकांचे प्रमोशन या बाबतीत दैनिक पुढारीमध्ये आज बातमी आली आहे. तर या बातमीमध्ये काय आहे ते सविस्तर आपण पाहणार आहोत. त्याचपूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आज दैनिक पुढारीमध्ये शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार नव्हे तर परफॉर्मन्सवर पदोन्नती ही या हेडलाईन्सखाली बातमी आली आहे. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणात काही तरतुदी आहेत, तर त्या तरतुदीनुसार शिक्षकांचे काय सेवामध्ये काय काय बदल आहे, तर यामध्ये आपण ह्या पाहणार आहोत. प्रथम मित्रांनो, शालेय शिक्षणात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तर टप्प्याटप्प्याने एक एक तरतूद लागू केली जाणार आहे शिक्षकांच्या या सेवा काळामध्ये आहे. त्यांनाही कॉर्पोरेट सेक्टरप्रमाणे कामगिरीवरच पदोन्नती दिली जाणार आहे. मित्रांनो, शिक्षकांची पदोन्नती आता यापुढे त्यांच्या परफॉर्मन्सवर, त्यांच्या कामगिरीवर, शाळेमध्ये एकूण किती उत्तमरित्या शिक्षक अध्यापन करत आहे, तसेच जे काही विद्यार्थ्यांच्या भवितव्य, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना किती आकलन होत आहे, त्यांचे ज्ञानार्जन किती होत आहे, याबाबत परफॉर्मन्स घेतले जाणार आहेत. आणि या परफॉर्मन्सवर शिक्षकांचे जे काही पदोन्नती आहे ती दिली जाणार आहे. शिक्षकांची पूर्वी कसे शिक्षकांच्या सेवाकाळ जितका जास्त त्यानुसार शिक्षकांना प्रमोशन दिले जात होते, पण आता यापुढे शिक्षकांचा परफॉर्मन्स, कामगिरी कशी आहे यावर सुद्धा प्रमोशन दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे इतर सेक्टर कंपन्यामध्ये एम्प्लॉईजला ज्या पद्धतीने परफॉर्मन्सवर प्रमोशन दिले जाते तेच त्याच्या पद्धतीने आता शिक्षकांचे होणार आहे. तसेच शिक्षकांच्या बदल्यासुद्धा आता यापुढे बंद होणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरणाच्या तरतुदीनुसार शिक्षकांच्या बदल्या धोरण बंद होणार आहे. तसेच सध्या ठराविक कालावधीनंतर शिक्षकांच्या बदल्या होतात, मात्र नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील तरतुदीनुसार या बदल्याही बंद होणार आहेत. तसेच मित्रांनो, शिक्षक आणि मुख्याध्यापक, मित्रांनो शाळेमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापक हे दोन घटक महत्त्वाचे असतात आणि यांचे प्रशिक्षणही दरवर्षी घेतले जातात. मात्र आता नवीन शैक्षणिक धोरणातील तरतुदीनुसार शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे प्रशिक्षण हे दरवर्षी किमान 50 तासाचे होणार आहे. तर याबाबतसुद्धा या तरतुदी आहे. तर अशा पद्धतीने 2-3 तरतुदी महत्त्वाच्या आहेत या शैक्षणिक धोरणानुसार. शिक्षकांचे पदोन्नती प्रमोशन हे त्यांच्या परफॉर्मन्सवर, त्याचप्रमाणे शिक्षकाच्या बदल्याचे धोरण हे यापुढे बंद होण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे प्रशिक्षण हे दरवर्षी किमान 50 तासाचे होणार आहे. ह्या तीन अपडेट्स महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्याचप्रमाणे राज्यातील शैक्षणिक स्थिती सध्या काय आहे ते पाहूया. एकूण विद्यार्थी 1,96,56,858 एवढी संख्या आहे विद्यार्थ्यांची. त्यात मुले 1,03,28,350 आहेत, मुली 93,28,508 आहेत. तर राज्यातील एकूण शिक्षक 10 लाख आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने हे संपूर्ण शिक्षक आणि विद्यार्थी यांचे एकूण शैक्षणिक स्थिती आहे राज्यातील. तर ही होती छोटी अपडेट शिक्षकांच्या विषयी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.